तुकोबारायांचे चरित्र. गावामध्ये त्रास दिला महाराज. का त्रास दिला? अहो, चांगलं काम करत होते, समाजाला घडवत होते, कीर्तन करत होते, समाज एकसंघ करत होते. त्यावेळेला गावच्या विशिष्ट लोकांना पटलं नाही महाराज.
गोपाला पाटील गावीचे लोक, गोपाला पाटील गावीचे लोक.
गोपाला पाटील गावीचे लोक, गोपाला पाटील गावीचे लोक.
गोपाला पाटील गावीचे लोक, गोपाला पाटील गावीचे
गोपाला पाटील गावीचे लोक, गोपाला पाटील गावीचे लोक.
रामेश्वर भट्टांनी सांगितलं, मायबाप पाटील, अहो या तुक्याला गावाच्या बाहेर हाकलून द्या. यांनी फार तांडव माजवलंय गावामध्ये, याचा अधिकार नाही आहे, तो अधिकार आमचा आहे आणि ज्याचं काम त्यांनी करावं, म्हणून गावात त्याला राहू देऊ नका, हे गावा बर्बाद केल्याशिवाय राहणार नाही, असं रामेश्वर भट्टांनी गावच्या पाटलाला पत्र दिलं आणि सांगितलं, मायबाप याला गावाच्या बाहेर हाकलून लावा. एवढंच नाही महाराज, अरे गावाच्या बाहेर हाकलून लावा इथपर्यंत थांबले नाहीत, तर मंबाजी बुवाने काठीनं मारलं महाराज. अरे काय संताची दशा करून ठेवली महाराज या महाराष्ट्रातल्या लोकांनी. मायबाप, डोळ्यामध्ये पाणी यावं असं चरित्र महाराज या संत महात्म्याचं आहे. काय अवस्था केली, काठीनं मारलं तरी माझे तुकोबाराय त्याचे हातपाय चेपण्याकरता गेले. हा तुकोबारायांचा मनाचा मोठेपणा आहे. सज्जन हो, हे संतापासून शिकावं लागतं आणि हे शिकण्याकरता, संतांचे विचार ऐकण्याकरता कीर्तनात यावं लागतं मायबाप.
हो आता माझा भिका कोण गाणे कोण, आता माझा, आता भीक कोण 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 आ.
सांगितलं मायबाप, जे काही तुम्ही कवित्व केलंय ना, ते कवित्व करण्याचा अधिकार तुमचा नाहीये. जे काही तुम्ही म्हणताय स्वप्न दृष्टांत आहे, हे सगळं जे आहे ना महाराज, ते तुमचा अधिकार नाही. तुम्ही खालीवरती दगड बांधून, खालीवरती दगड बांधून इंद्रायणीच्या डोहामध्ये टाकून द्या. त्यावेळेला तुकोबारायांना वाटलं महाराज, अरे हे अभंग आणि हे कवित्व माझ्या आयुष्यभराची कमाई आहे आणि जी आयुष्याची कमाई जर कोणी अशी पाण्यात टाकून देत म्हणत असेल तर किती वाईट वाटणार महाराज. वाईट वाटलं, परंतु तिथं थांबले नाही. सांगितलं महाराज, होऊ दे, नशिबात असेल त्याला सुद्धा सामोरं गेलं पाहिजे. संकटाला सामोरं ज्या दिवशी जातो ना त्या दिवशी माणूस खरा यशस्वी होत असतो मायबाप. म्हणून संकट आली तरी घाबरायचं नसतं, ताकदीनं पुढे जायचं महाराज. तुकोबाराय गेले, अमर उपोषण केलं महाराज, शिळेवरती बसून राहिले आणि सांगितलं, देवा अरे तुझ्यासाठी मी हे सर्वस्व समर्पित केलंय. 13 दिवस झाले निश्चय चक्र करिता, कान पावसी अनंता माय बापा, हे माय बापा, अरे पाषाणाची खोड घेऊन काय बैसलासी, काय ऋषिकेशी झाले तुझं, अरे लवकर ये, सुतवरी मी आता प्राण त्यागीन, हत्या मी घालीन माय बापा. अरे देवा, कोणासाठी केली प्रपंचाची होळी, अरे या पाया वेगळी माय बापा. अरे देवा, अरे सत्याला न्याय दे, सत्याला न्याय दे, कारण या जगात सत्याचा वाली फक्त पांडुरंग आहे, पांडुरंग आहे. म्हणून पांडुरंगाच्या चरणावरती नतमस्तक झालं पाहिजे महाराज. राजे येतील, महाराजे येतील, या महाराष्ट्रात आम्ही पाहतोय, अरे एखादी केस असेल ना, त्या केसची मुदत संपत्ती, मुदत याही पेक्षा पुढे जाऊन सांगतो, त्या न्यायाधीशाचा कालावधी सुद्धा संपतो माऊली महाराज, तरी न्याय भेटत नाही. एवढी काय न्याय व्यवस्था विकली काय रे? मग या महाराष्ट्रातल्या लोकांना पांडुरंगा, अरे तू जर या महाराष्ट्राचं खरं आराध्य दैवत असेल तर या प्रकरणाला न्याय दे देवा, अशी आर्त हाक महाराज ज्या वेळेला तुकोबारायांनी मारली त्यावेळेला महाराज परमात्मा प्रसन्न झाले आणि जळी दगडा सहित वया तैशा तारियेल्या लाया. हा तुकोबारायांच्या जीवनातला फार मोठा पुरुषार्थ आहे. अरे जे लोक विरोधात गेले होते ना, ते निवडून आल्यावर आपल्याला गुच्छे देतील याच्यात नवल मानू नका. ही परिस्थिती पहिल्यापासून आहे या महाराष्ट्रामध्ये. तुकोबाराय ज्या वेळेला या वह्या काढल्या ना त्यावेळेला सगळ्या भक्तमंडळींनी नाचत गाजत वाजत महाराज ह्या घेऊन आले. त्यावेळेला ज्या रामेश्वर भट्टांनी विरोध केला होता ना महाराज, त्या रामेश्वर भट्टाला कळलं, अरे तुकाराम महाराज म्हणजे काय आहे, तुकाराम महाराज म्हणजे देवा समान आहे. त्यावेळेला त्यांनी आरती गायली महाराज, तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले, म्हणून रामेश्वर चरणी मस्तक ठेविले. आरती तुकाराम आर विरोधकांना आपली आरती करावी यापेक्षा कोणता मोठा पुरुषार्थ आहे माऊली महाराज? यापेक्षा पुरुषार्थ नाहीये महाराज. एवढंच नाही, तुकोबाराय रामेश्वर भट्टाचे शब्द आहेत महाराज, म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा, म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा आणि तुका विष्णू नाही दुजा. तुकोबाराय आणि परमात्म्यामध्ये काहीच फरक नाही. अरे हे ज्या दिवशी विरोधकाच्या तोंडात आलं ना त्या दिवशी जीवनाचा उद्धार झाला आणि तोच खरा पुरुषार्थ झाला. धन्य तुकोबा समर्थ आणि त्याने केला हा पुरुषार्थ. माऊली महाराज.
ए आ ए आ केला हा पुरुषार्थ पुरुषार्थ हो पुरुषार्थ, धन्य तुको वासमर्थ, धन्य तुको वासमर्थ.
एवढ्या अधिकाराचे तुकोबाराय असताना महाराज कायमी पतित. अरे एखाद्या महाराजांनी येऊ, आमचं सोडा, एखाद्या महाराजांनी तुमच्या गावात येऊन सुंदर कीर्तन करा.